नमस्कार मित्रांनो, तर सध्या biggboss चालू आहे. तर biggboss marathi बिग बॉसमध्ये तर मी बघत नव्हतो biggboss, बहुत बरेच जण आपले biggboss बघत नव्हते, पण सूरज चव्हाण जेव्हापासून बिग बॉसमध्ये गेला आहे, त्याची एंट्री झाली आहे, तेव्हापासून सर्वच biggboss सगळ्यांनाच आवडायला लागला आहे biggboss कार्यक्रम. तर मित्रांनो, सूरज चव्हाण एक गरीब घरातून येतो. तर त्याच्या डोक्यावरून आईवडिलांचं छत्र लवकरच हरपलं होतं. त्याच्या बहिणीने त्याचा सांभाळ केला, त्याचा खडतर प्रवास, गरिबीतलं हालाकीचं जीवन होतं त्याचं. पण त्यानं मित्रांनो मागं वळून बघितलं नाही. त्यानं सा इंस्टाग्रामवर रील केल्या, कॉमेडी केली. त्यानं त्याला बहुतेक जण, कित्येक जण लोक त्याला शिव्या द्यायचे, पण त्याला मित्रांनो आज आपल्या सूरज चव्हाणला सगळ्यांची गरज आहे, सपोर्टची गरज आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा आणि सूरज चव्हाणला सपोर्ट नक्कीच करा मित्रांनो. सपोर्ट ह्याच्यासाठी करायचा मित्रांनो की आपला गरीब घरचा मराठी मुलगा पुढं जात आहे मित्रांनो. तर बाकी काय करायचं नाही, फक्त त्याला सपोर्ट करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.